नमस्कार फ्रेंड, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज पुन्हा एकदा आपण आलेलो आहोत नवीन सॉन्गच्या शूटिंगला आणि हे सॉन्ग पण गणपतीचं सॉंग्स आहे आणि या सॉन्ग आहे ते बिंदास दादांचं. तर बिंदास दादा, सांगा आपल्या सॉन्गबद्दल थोडं.
माझं सॉन्ग म्हणजे एक सस्पेन्स आहे की मी नवीन आहे या चॅनलवरती आणि या नवीन चॅनलवरती मी काहीतरी नवीन देण्याचा प्रयत्न करणार आहे. नक्कीच तुम्ही गणपती बाप्पाबद्दल असं कदाचित सॉन्ग ऐकलं असेल, गाडीवाले दादा म्हणून आहे. नक्कीच ऐका, तुम्हाला नक्कीच आवडेल.
ओके, तर चला जाऊया आपल्या शूटसाठी. इकडे श्याम सर, ते कॅमेरामॅन दादा, पुन्हा भेट, रोजच भेट.
रोज संपू संपू.
हाय, कसे आहात?
कधी आलीस?
आताच आलो, पण ते सॉन्ग चालू होतं ना.
आम्ही सगळे इथे 9 वाजल्यापासून थांबलोय आणि तू आले 3 वाज.
मला मला सांगितलं होतं.
कशाला हसता, कशाला हसता? हसू नका, तिला माहित नाही मी 1 वाजता आलोय.
हा, विक्रम दादा, कळलं
हा. मुद्दा मारून येत आहोत.
कोणचे? हा, या, वा वा. आ.
ते एक पोटावर एक मिरची पार्टनर आणि तुम्हाला हनुमान रावणचा जो होता मुश्किल तसा बघायला मिळेल.
हा,
हनुमान रावण
नाही नाही,
नाही ना? आणि
वियानला तर फोन करू जरा आता. जाऊ दे, इकडे बघू शकता आणि आम्ही इकडे मस्त की पाळण्यामध्ये झुला झुलतोय.
चला.
आलं ना, इथून येतं ना, मस्त येतं उलट.
मैं क्या करू फिर? जॉब तोड तू इथे वार बराच मोठा लागला.
तुला पाहिजे ना?
चालेल.
चला या, भारी भारी सोबती झाली.
चला, पाया पडा. जो कॅमेऱ्याच्या पाया पडेल तो कॅमेरा चांगला दिसेल. हा, साष्टांग नमस्कार घातल्यावर त्याची सीसी पण चांगली होईल. बाबा, हे रुमाल घे.
गाडीवाले दादा.
तोपर्यंत भीती.
चला गाडीवाले काका.
उधर जाके वही बोलना, गाडीवाले काका चला. ए या.
तसा उचलून ठेव फक्त.
ठीक आहे, ठीक आहे.
तो बिंदास उघड गेला. सगळी बाया पडतात ना जागा नाही की सगळे. हा घ्या मग पटकन जरा, नाही तर मग सगळ्यांना थांबायला.
डिझेल खपला आपला पटकन.
फटाफट घ्या.
सगळ्या बायाच पाया पडा.
हो.
चांगला दिसून दे.
काय काय?
बाई माणसं पहिले नारळ डोकं आपटा, मग नारळ दगडा आपटा.
पैसे नाही टाकायचे.
पैसे नका टाकू दे, ते डीओपीला भेटतील.
ते ठेवलं.
नको, राहू दे मग.
सॉरी, मजाक केली.
जोक भारी होता.
पैसे द्यायला लागतील ना?
नाही ठेवलं मग.
ठेवावं लागतील.
पैसे ठेवायला लागतील ना? पैसे ठेवायला लागतील
बाई, पैसे ठेव.
दगडा कॅमेरावर नका फक्त हे करू हा, ओढू नका कॅमेरा.
कॅमेरा नका उडू दादा.
गणपती बाप्पा.
बस बस बस. हा, शाबाश, ग्रेट.
जमान दिसली.
गाडीवाले दादा, चला.
Smile smile. बाई, सांगू आता तू हाडवाला.
दादा, ती
हाँ, ऐसे रखो.
बाहेरचं शूट आपलं झालेलं आहे आणि भाई तिकडे विक्रांत. आणि आता घरातलं शूट बघूया आपण.
एंगल वाइड में ऐसी जाएगा और उन लोग है ना वो वाइड में वो वहाँ पे बैठे.
वाव, दमले का सगळेजण? काय मग, काय बोलता? भूक लागली?
वडेपाव तर आणा.
किती टेक केलं तुम्ही? भूक लागली.
आम्ही आताशी आलो आम्ही.
आम्ही आणले, तुमची सोय करून ठेवले.
वडेपाव तर आणा खायला.
ताईनीच ऑर्डर करून दिले.
दिले ना, मग काय टेन्शन नाही. आता व्यवस्थित होईल.
ती गाडीन बसून बोलली, 20 वडापाव पोरांना सांग पटकन.
दादा आता नेक्स्ट.
आज तर मीच खाईल.
दादा एकटा खाणार आहे.
मा भाऊ चले 5 एकटा खाणार आज. बोलली बोलली ती बोलली.
कुठे विक्रम दादा, तुला बोलवलंय, तू टेक मध्ये आहे. काय आहे?
जा मागे दोन पावला जा. रोल मार.
तर बाबांचं हे सॉन्ग आहे आणि सॉन्ग खूप हिट होईल असं आम्हाला वाटतं, कारण की सॉन्गमध्ये वर्ड्स खूप छान आहेत. तर बाबा thank you आम्हाला बोलवल्याबद्दल तुम्ही. इकडे कॅमेरामॅन दादा, दादा चला निघतो आम्ही. इकडे सगळी टीम, दादा बाय. आणि इकडे आपले सगळे कलाकार, दादा बाय. चला झाली तुमची चर्चा, बाय. आता नेक्स्ट सॉन्ग तुम्ही करा. हा, आम्ही निघतो, चल बाय. तर चला इकडे आई आहेत आणि ज्यांच्या घरी आपण शूट केलं ते दादा इकडे आहेत. दादा खूप मस्त डेकोरेशन आहे आणि गणपती बाप्पाची मूर्ती पण खूप छान आणली तुम्ही.
ए दिवस.
बाय, चला.